नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची लाडकी आहे. TRP मध्ये सगळ्याच वरच्या स्थानावर असलेली ही मालिका अनेकांची लाडकी आहे. या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट पाहायला मिळत आहे. मालिकेत सायलीला मैनावती आणि सदाशिव तिचे आई वडील नसल्याचा संशय आहे. त्यातच आता तिला मधुभाऊंकडून सायलीला महत्वाची हिंट मिळणार आहे. या मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आला. यामध्ये सायली मधुभाऊंना भेटायला जाते तेव्हा मधुभाऊ इशाऱ्याने मैनावती आणि सदाशिव तिचे आई वडील नसल्याचं सांगतात. तेव्हा सायली खुश होते आणि खऱ्या आई वडिलांना शोधायचं ठरवते. मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक अत्यंत खुश झाले आहे. आता मजा येणार, अजून जास्त वेळ घालवू नका. मधुभाऊंना बोलताच येणार नाही किंवा आठवणार नाही असा काहीतरी ट्विस्ट आणणार बहुतेक. सगळ्या मालिकेमध्ये हेच असतं, ज्यांच्याकडे पुरावा असतो तो जायबंदी असतात, त्यांना चालता बोलता येत नसतं. आता मालिकेमध्ये भलतेच ट्विस्ट आणू नका. जेव्हा मैनावती आली तेव्हा कसलीही शहानिशा न करता एका फुटकळ फोटोवर विश्वास ठेवला. मग आपल्या बावळटपणाची फळ भोगताना का त्रास होतो की आपण बिनडोक आहोत हे सारखं सारखं का सिद्ध होत म्हणून रडते, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. सायली खऱ्या आई वडिलांचा शोध कसा घेणार, मालिकेत काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिका आवडते का आणि मालिकेतील या ट्विस्टवर तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.